आज शुक्रवार दिनांक 13 सप्टेंबर रोजी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची समाधी टिळकांनी शोधून काढली या वादग्रस्त विधानाचा निषेध करण्यासाठी परभणीच्या महात्मा फुले पुतळ्याच्या परिसरात काळ्या फीत लावून तीव्र आंदोलन केले. या आंदोलनाचे नेतृत्व प्राध्यापक कविता म्हेत्रे यांनी केले.
चालक समजतायत. त्यांनी परवा दिवशी जे वक्तव्य केलं की छत्रपती शिवाजी महाराजांची जी समाधी ती लोकमान्य टिळकांनी, बाळ गंगाधर टिळकांनी शोधून काढली म्हणून त्यांना हे सांगायचंय की जेव्हा ही शोधली यांनी, महात्मा फुलेंनी जी समाधी शोधली त्यावेळेस हे जे बाळ टिळक आहेत ते खरंच बाळ होते, 13 वर्षाचे होते. हे सांगायचंय त्यांना. त्यांचं कर्तृत्व, ह्या मनुवाद्यांचं काही सुद्धा कर्तृत्व नाही आणि म्हणून ज्यांचं कर्तृत्व आहे त्यांना कुठंतरी झापळलं जातं आणि त्यांचं श्रेय घेण्याचा प्रकार आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं सांगायचे गुरु राघोजी कोंडदेव आहेत, रामदासांना दाखवायचं हे जे मनुवाद्यांचं षडयंत्र आहे हे आम्ही बहुजन समाज आम्ही खपवून घेणार नाही. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची जी समाधी आहे ती आमच्या महात्मा फुलेंनी शोधली. यासाठी जे मुद्दाम राजकारण केलं जातं की जाती जातीमध्ये तेढ व्हायला पाहिजे, ओबीसी वर्सेस मराठा व्हायला पाहिजे, दलित वर्सेस मराठा, हिंदू विरोधात मराठा, असं फुलवून त्यांची कोणतीही कामं नाही. हे जे मनुवादी आहेत यांनी आमच्या महापुरुषांना बदनाम करायचं षडयंत्र रचलेलं आहे. त्यांनी राजीनामा द्यायला, त्यांनी काय करायला पाहिजे, नाक घासून या मोहन भागवतांनी माफी मागायला पाहिजे महाराष्ट्राची आणि ह्या सरकारने काय करायला पाहिजे, त्यांना अटक करायला पाहिजे.
परभणीच्या भूमीवर उभं राहून एक उदाहरण तुम्हाला सांगतो. भाजपकडे का ओबीसी समाजाचे कोण नेतृत्व नव्हतं का लोकसभेसाठी? जानकरच बाहेरून काय आणले का? ओबीसी विरुद्ध मराठा केला गेला केला. याच्यातून ह्यांना समाज जसं पेशवाई होती तीच आणायची परत, सर्व समाज वेगळा करून ह्यांना राज्य करायचं, ह्यांना लोणी खायचं आहे, ह्याच्यासाठी हे सगळं चालू आहे. पण समाज, महाराष्ट्र समाज हुशार आहे, महाराजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने चालणार आहे हा, आणि एक संघ महाराष्ट्रात तुटू देणार नाही असं आमचं सर्व समाजाच्या वतीनं एक सांगलं त्यांना की प्रयत्न करू नका, सरळ राजकारण करा. लोकांमध्ये काय होऊ शकत नाही. महापुरुषांचे पुतळे पाडणे, त्यांच्या खुणा दाखवणे, उद्या ह्या पुतळा एका समाजाने पडले हे सुद्धा सांगायला कमी करणार नाही. हे इतके बदमाश आहेत. मला सांगा, ह्यांना गोपीनाथ मुंडे का नको होते? कारण की ह्यांना सत्य सत्य समितीला समर्थन करणारा ओबीसी नेता नको होता. ह्यांना यांचा लागून चालून करणारा पाहिजे असणार ओबीसी पाहिजे यांना. एवढे एवढे खालच्या स्तरावर जाणारा पक्ष आहे.
मोहन भागवत यांनी जे या फुले दाम्पत्यावर जे की अख्ख्या महाराष्ट्राला नव्हे तर भारताला जो समाज उपेक्षित होता, अर्धा समाज स्त्रियांचा, या महिलांसाठी स्त्री शिक्षणाचं काम करणारे यांच्यावर जे ते आरोप करतात किंवा जे बोलतात ते एकदम चुकीचं आहे. आदर म्हणजे या महाराष्ट्राचं आराध्य दैवत असल्यानं छत्रपती शिवाजी महाराज यांनी खरं म्हणजे महात्मा फुलेविषयी जे उद्गार केलेले आहेत त्याला कुठेतरी गालबोट लावून या ठिकाणी लोकमान्य टिळकांचं नाव या ठिकाणी घेतात आणि या दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये या मोहन भागवताकडून चालू आहे. किंवा आमच्या ज्या पूर्ण भारतीय समाजाच्या एक स्त्री म्हणून जे सावित्रीबाई फुलेंचं काम आहे, आज देशभरामध्ये या सावित्रीबाईबद्दल सुद्धा या ठिकाणी जे बोललं जात आहे तर हे कदाचित हे पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र आहे. आणि महाराष्ट्रामध्ये आमच्या ताई या आदरणीय पश्चिम महाराष्ट्राच्या महिला अध्यक्ष आहेत, जवळपास 22 जिल्ह्यामध्ये फिरून आज त्यांचं 23व्या जिल्ह्यामध्ये परभणीमध्ये त्यांचं आगमन झालेलं आहे. आणि जिल्ह्या जिल्ह्यात जाऊन सगळ्या पुरोगामी विचाराच्या लोकांना एकत्रित करून आदरणीय या परभणी जिल्ह्याचे माजी आमदार गव्हाणे साहेब हे पुरोगामी विचाराचे आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली कालच साहेबांनी सांगितलं की आज त्यांना काम असल्यामुळे ते मुंबईला आहेत, परंतु ताईच्या नेतृत्वाखाली आणि अजयरावजीच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी या स्टेटमेंटचा मोहन भागवतांचा धिक्कार असो, धिक्कार असो.
ओबीसी जिल्हाध्यक्ष कर्मचारी संघटनेचा अध्यक्ष आहे. तर आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी, यांच्या समाधीविषयी मोहन भागवत जे बोलले त्याचा आम्ही सर्व बहुजन समाज निषेध करत आहोत. कारण की ज्या महात्मा फुलेंनी छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढली हे वास्तव आहे. हे सर्व जे काही साहित्य लिखित स्वरूपात आहे, परंतु ह्या मनुवादी जे आहेत मोहन भागवत यांनी जो काही आपला पुरावा आहे महाराष्ट्राचा आणि जे काही महात्मा फुलेंचं कार्य आहे ते महात्मा फुलेंचं कार्य कुठेतरी डावललं जावं आणि महात्मा फुलेला कुठेतरी कमी समजलं जावं यासाठी हा त्यांचा सगळा डावपेच आहे. आणि हा डावपेच आम्ही परभणी जिल्ह्याच्या वतीने तर त्याचा ते सपशेल आम्ही ते त्यांना तर आम्ही सगळं हे सांगणारच आहेत, परंतु संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपला सगळा बहुजन समाज या मोहन भागवतांचा निषेध करत आहोत. आणि सर्व परभणी जिल्ह्याच्या वतीने मोहन भागवतांचा निषेध इथे आमच्या ताईंनी सुद्धा केलेला आहे, आमचे भाऊ सुद्धा आहेत. सर्व परभणीतील समाज बांधव बहुजन समाज या मोहन भागवतांचा निषेध करणार आहे आणि करतही राहणार आहोत इथे.